नमस्कार. आता निघालोय रानातलं सगळं उरकून, डेअरीला दूध गोळा करून आपली गाडी रूटला आहे, केंड पोचवाय निघालोय. तर नाही तर बघू शकता सकाळ सकाळ आता वाजलेत साडेनऊ पावणे दहा. पूर्ण रस्ता मोकळा आहे. हे आपलं रोजचं काम आहे, दूध कलेक्शन करायचं आणि घेऊन जायचं. एका दोन डेऱ्यांवरचं आणि आपलं तीन तीन जणांचं संकलन करून घेऊन जातो आपण. मित्रांनो, दूध घालाय निघालोय गाडीतून. तर बघू शकता ही आपली सगळ्यात जुनी गाडी शेतकऱ्यांची. ही जी जागा कोणच घेऊ शकत नाही मित्रांनो. कशी थाटात निघाले पुढं. मित्रांनो, केंड खाली करायचं. हे माणूस लय आगाव आहे. बघा मित्रांनो, दुसरी गाडी पण आली लगेच.
लय लागा उशीर. काय बघतोय असं?
केंड वगैरे खाली करून धुवून बिवून निघालोय घरी. बघा घराकडे जाताना कसं एकदम शांत आहे. इकडं गाड्या बिड्या वगैरे लय येत नाहीत. रानात माणसांनी शेड वगैरे बांधलेत. कसं आहे वातावरण, शांत एकदम. मग आपल्याला त्या पवनचक्कीपाशी जायचंय. आमचं गाव पवनचक्क्यांच्या खाली म्हणजे डोंगराच्या पायथ्याला आहे. तिथं दिसतंय का तुम्हाला? नीट दिसना ना? धर धर, कसलं दिसतंय ते. बस बस.
लागा बिगायचं येड्या ते. मित्रांनो, आता निघालोय मोटर चालू करायला रानात. अं, वांग्याला औषध सोडायचंय, परत फवारणी पण करायची, गव्हाला पाणी पाजायचं, त्यामुळे मोटर चालू करू. लाईट आले साडेनऊला, आता वाजले साडे दहा अकरा. दुधाचं दूध घालायला जायला लागतं, त्यामुळे उशीर होतो. मग चावी घेऊन निघालोय. हे आपली ज्वारी, ज्वारी पण बघा आली व्यवस्थित. आता निघालो विहिरीकडे. घास ही खालच्या रानातली ज्वारी आमच्या. मोटर चालू करून निघालोय मित्रांनो आता वरती. पाणी तर चालू झालंय, बघू शकता पाणी चालू झालंय. आता आपण वर निघालोय वांग्याच्या प्लॉटकडं. विहीर आहे आपली, बांधकाम राहिलं अजून करायचं, ते पण लवकरच करू. इथून वर वरती आपलं इथं तीन चार एकर आहे, परत वरती शेडपाशी तीन चार एकर आहे. चला दाखवतो तुम्हाला. व खालती गहू टोकलेला उगून आलाय अजून तरी, अजून दिसतोय, अजून कुठं कुठं राहिलाय उगवायला, तो पण दिसल. हो दिसतोय का? हे हाताने टोकलाय घरच्या घरी. अजून पेरल्या बैलांनी पेरलेला वरती. मग आता त्यालाच पाणी सोडायचंय. चला तुम्हाला दाखवू. मोटर बिटर चालू करून आलो, गायांना बाहेर काढलंय. पाणी काय पाणी पाजतोय. आता तिकडे जायचंय आपल्याला. गावातल्या माणसांची गुरं पण सुटलेत बघा आता. आणि कॅरेटची ऑर्डर पण आली, दोन कॅरेटची, ते पण घेऊन जायचंय वांग्याची. चला आज लय धावपळी. आता पाणी पाजून घेतो. वांगी आय तोडते, ती घेऊन जातो कोरेगावला. चला पाणी बिणी पाजून झालंय, वांगी तोडलेत, आता घेऊन कोरेगावला निघालोय. वांग्यांची ऑर्डर होती म्हणून. पाणी वगैरे सगळं इथले काम मग उरकलेत. आता आता आपली गाडी घेऊन आलोय, आता गाडी घेऊन जायचं. चला मित्रांनो, आता कॅरेट घेऊन निघालोय. मेन भाव आहे, दोन कॅरेटची ऑर्डर होते, ते निघालोय घेऊन. मी सारखा बसतो.
सकाळपासून रोटर मारायचा होता, रेझर वाढायचा होता, पंप होता चाळीस, पुन्हा कांदा लावाय बायका येता, काय काय केलं पाहिजे एकट्या माणसानं.
बरोबर आहे. मी बरोबर तुझ्यासोबत आहे भावा.
काय काय नाही
गावाला येता रोटर ट्रॅक्टर आलाय मागणं, उडवून नेलं, चालू कर चालू कर, पोराचं लोड आहे.
अरे.
मित्रांनो, वांगे देऊन आलो. आता पंपाने औषध सोडायचे वांग्यांना. औषध सोडून झालं की गाया पण धुवायला घेऊन जायचंय. चला तुम्हाला दाखवतो आपला वांग्याचा प्लॉट. आता पाच सहा महिने झालं, त्यामुळे हे झालाय.
आता काका मित्र औषध तयार करते ते. औषध तयार झाले. मित्रांनो, औषध सोडायचं चाललंय. गव्हाला पाणी बिणी पाजून झालंय. गहू दिसायला लागलाय आता. आणि आलं बघा कसं आलं मित्रांनो. आता निघालोय गाय धुवायला, बघू शकता. हे बघा, बकासूर आणि गाय धुवाय निघालोय. लई दिवस झाले धुतले नाही आता, त्यामुळे धुवाय निघालोय. तिथं बघ समोर बघा बकासूर आहे, पवनी पण होईल त्याची. धुवायला आलेलो घेऊन, पण गाय हातातनं सुटली आणि गेले घराकडे पळत. रानात शेडकडून घरी गेले. आलोय गावात बघा परत गाईला न्यायला. बघा गाय आली हे बघा. गाय कुठं आले? घरी येऊन आले. घरी येऊन इथं वाड्यात येऊन थांबले, जुना वाड्यात. हे आमचं गाय. मित्रांनो, गर्दी बघा कारखान्याची, रस्ता जाम केलाय ट्रॉयल्यांनी. गावला आता निघालोय घरी परत. भाडं होतं, भाडं केलं. आता निघालोय आपल्या घराकडच्या रोडला. मित्रांनो, घराकडं जाताना किल्ला दिसला आपल्याला. सांगा बरं ओळखून कुठला किल्ला आहे. मित्रांनो, आता दारा वगैरे काढून झाल्यात. आता गायांना पाणी वगैरे पाजतोय. आज काय काय केलं ते व्हिडिओमध्ये सांगितलंयच. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, महत्त्वाचं कमेंट पण करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.